तर hello friends, welcome to Mrs. Baviskar Vlogs. आपण आलेलो आहे कल्याणला मेट्रो जंक्शन मॉलमध्ये. मॉलमध्ये एंटर करताच या दोघींनी पहिलं प्ले झोन बघितलं आणि मग आम्ही यांना या प्ले झोनमध्ये मस्त खेळायला सोडलं. तोपर्यंत आम्ही वेट करत होतो तो ताईचा. ताई आल्यानंतर आम्ही गेलो फूड कोर्टमध्ये. फूड कोर्टमध्ये भरपूर गर्दी होती. ऑलमोस्ट 1:30 वाजलेला, त्यामुळे बोललं पहिलं पेटपूजा करून घ्यावं. मॅकडॉनल्ड्स हे आमच्या सगळ्यांचं फेवरेट आहे. आम्ही तिथे गेलो मील घेण्यासाठी. पण आपल्याला जॉईन झालेली आहे रेश्मा, हाय.
अरे आम्हाला पण घ्या.
आणि हर्षू पण जॉईन झालेला आहे. आता आम्ही सगळे खाऊन निघालोय
झिंगरियाला.
सिंगेरियाला. खाऊन झालंय, आता आम्ही निघालोय खाली खेळायला. म्हणजे बाजूला झिंगेरी आहे, तिकडे चाललोय. सगळे चालले तिथे. चल चलो. तर झिंगेरिया 2.0 आपण इथे गेलो, पण काय एवढं आवडलं नाही. मग शेवटी आपण फूड कोर्टच्या बाजूला अजून एक झिंगेरिया होता, आम्ही सगळे तिथे गेलो. ते खूप मोठं आहे. इथे पूजाने कार्ड आणलेलं, आम्ही त्याच्यामध्ये रिचार्ज केला आणि नंतर पहिला स्टार्टिंग आमच्या सानूपासून झाली. सानूने एक अशा प्रकारे छोटा गेम खेळला. बाय सानू. सर्वात खतरनाक हे होतं रोलर कोस्टर राईड, त्याच्यावर आमची पोरं बसली. आणि यांना बघून आम्हाला हसायला येत आहे. थोड्या वेळाने आमची वाट लागणार आहे. मी आणि रेश्मा जायचं ठरवलं नेक्स्ट.
आता आवरणार आहे.
आता उंच आले म्हणजे पडणार आहे.
तर इथे आपण चाललो आहे आता मिस्टर DIY मध्ये. इथे सानूला मस्त फिरवते पूजा. शॉपिंग चालू आहे <laughs> मिस्टर DIY मध्ये. बॉटल्स पण खूप छान आहेत बघा इथे. रिया, तुला पाऊच बघायचं होतं ना? कुठे गेली नेत्रा? माहीत नाही हिच्या हातात हे कोणी दिलं, हे पक्का काहीतरी तोडफोड करणार.
रेश्मा, तुझे एवढं फोटो.
Canvas painting, white painting याच्यावरती.
I I I, heroine कुठे चालली? आता तिथून ती पुन्हा गायब झाली आणि आम्हाला बघा कुठे भेटली. पॉइंट. फायनली एक काचेचा ग्लास तुटणार होता, तो तुटता तुटता आम्ही वाचवला आणि तिच्या हातातून स्टिक घेऊन टाकली.
गेलं.
हे दोन सॉरी, हे असं उलट पेन्सिल.
वाव, हे काय रे? फिरलोय. आता आपण कुठे चाललोय? हे बोला. आता आम्ही झुडिओ मध्ये चाललोय. भरपूर एन्जॉय केला आज सगळ्यांनी.
असंच एन्जॉय करत राहू. महिन्याला 4 वेळा यायचं आणि नवऱ्यांचे खिशे मोकळे करायचे आपल्याला.
ओ, हा ब्लॉग मध्ये स्पेशली टाकणार आहे मी, because Ganesh जिजूंना कळालं पाहिजे.
हा स्पेशल आमच्या आहोंसाठी, आहोंसाठी माझ्या स्पेशल.
तर चलो झुडिओ मध्ये आता. बघा किती प्रेम आहे यांचं. लास्ट मंथमध्ये आमच्या पूजाने झुडिओमधून शॉपिंग केलेली, तोच शर्ट घालून आले. आम्ही सगळे हसत तिला एक रील बनवली.
अजून एकदा, अजून एकदा, मज्जा आली.
तुझी व्हिडिओ. तर चलो आमची पांडा ट्रेन. खूप एन्जॉय करून, मस्ती करून आम्हाला फायनली लागलेली भूक. आम्ही परत आलो फूड कोर्टमध्ये, तिथे थोडी ऑर्डर दिली. आमची जी ऑर्डर आलेली ते आम्ही पहिलं खायला घेतलं आणि बाकीची ऑर्डर आमची येत होती. बघू नूडल्स कसं. अयो, नूडल्स गेलं पोटात. कृष्ण तेरा तोबा तोबा तोबा. कसं डान्स करायचं? अरे बाप. तर असा झाला आमचा हा एक शॉर्ट, शॉर्ट नाही बोलणार, खूप खूप मस्त एन्जॉय झाला. स्वतःसाठी वेळ द्या महिलांनो, काही नाही आहे. तुम्ही जितकं बिझी व्हाल तेवढी लाईफ तुमची बिझी राहील. तर स्वतःसाठी जेवढा तुम्ही वेळ काढाल तो महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर सिस्टर्स असतील किंवा तुमच्या मैत्रिणी असतील, आठवड्यातून एकदा बाहेर जात जा आणि नक्की स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःसाठी जे वेळ देते तेच स्वतःवर प्रेम करतं, हे लक्षात घ्या.
व्लॉग पूर्ण बघा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्की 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 कमेंट करा. Thank you.